नमस्कार, विदर्भ कुकिंगमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत मुगाच्या डाळीची झटपट तयार होणारी अशी सुकी भाजी. चला तर मग सुरुवात करूया. फोडणीसाठी गॅसवर मी एका कढईमध्ये एक पळी इतके तेल घालून घेते. नंतर त्यात एक चमचा मोहरी, मोहरी तडतडली की लगेच जिरे घालावे. थोडे हिंग घाला. या सर्वांची फोडणी छान बसली की नंतर आपण त्यात एक छोटा कांदा घालूया. कांदा छान परतला गेला की त्यात आपल्याला आलं लसूण आणि कोथिंबीरीची पेस्ट घालायची आहे आणि ही पण तेलात छान लालसर होईपर्यंत परतून घ्यायची. या पेस्टमुळे भाजीला अप्रतिम अशी चव येईल. यानंतर यात लगेच एक छोटा टोमॅटो घालूया. त्यानंतर लगेच एक चमचा लाल तिखट आणि अर्धा चमचा हळद घालून टोमॅटो छान परतून घेऊया. आमच्या घरी भाज्या जरा झणझणीतच लागतात म्हणून इथे 2 चमचा लाल तिखट मी वापरले. तुम्ही तुमच्या खाण्यानुसार तिखट वापरायचं आहे. टोमॅटो छान तेलात मऊसूत होईपर्यंत परतून घ्यायचं आहे. नंतर यात आपण पिवळी मुगाची डाळ घालूया. इथे मी 2 जणांसाठी साधारण 1 वाटी मुगाची डाळ वापरली. डाळ छान स्वच्छ 2-3 पाण्याने धुवून घ्यायची, नंतरच वापरायची. नंतर डाळ छान परतून घ्यायची. नंतर यात आपल्याला डाळ शिजण्यासाठी पाणी घालायचं आहे. इथे साधारण डाळ पाण्यात भिजेल इतपत पाणी घालायचं. साधारण 1 ग्लास पाणी बसलं असेल. आता आपण यात चवीनुसार मीठ घालू आणि पाण्याला छान उकळी येऊ देऊ. पाण्याला छान उकळी आली आहे. झाकण ठेवून डाळ शिजू देऊ. साधारण 5-6 मिनिटं लागतील डाळ शिजायला. डाळ छान सुटसुटीत आणि मोकळी मोकळी शिजून आणि आता तयार आहे आपली झणझणीत अशी छान मुगाची डाळ. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.